ती हरवलेली बाबांची परिराणी, बोट पकडून बाबांचं तुरुतुरु पळणारी, बोल बोबडे बोलून बाबांचा थकवा दूर करणारी, ठसका तिला लागला तर बाबांचं काळीज वरखाली करणारी, कुठे धडपडली तर बाबांचा नुसता जीव खाणारी. बाबांनी सांगितलं होतं, हात घट्ट धरा नाहीतर हरवशील गर्दीच्या प्रहारी. हळूहळू खूप मोठी झाली. बाबांनी हात दुसऱ्याच्या हातात देत सांगितलं, आता तू त्या घरची राणी, तुझ्यासाठी संपली बाबांची कहाणी. या घराचे दरवाजेही उंबरठा ओलांडताच ऐकणार नाहीत तुझी वाणी. पण बाबा, का सोडताय मला असं परक्याच्या घरी अनवाणी? बाबा, तिथे ठसका लागला ना तर कोणाचंही काळीज माझ्यासाठी वर खाली होत नाही. मी कुठे धडपडली तर कोणी मला विचारतही नाही. बाबा, तिथे रोज हृदयाला चरे पाडतात पण कोणी औषधही लावत नाही. बाबा, कोमेजली तुमची परिराणी, आता तिला हसूसुद्धा येत नाही. बाबा, पुन्हा एकदा कुशीत घेऊन म्हणता का ती छान छान गाणी? बाबा, हरवली तुमची परिराणी, हरवली तुमची परिराणी.